ह्या सृष्टीमध्ये, ह्या विश्वामध्ये जो प्रत्येक जीव आहे, मग तो प्राणी असेल, वृक्ष असेल, झाड असेल, झुडूप असेल, कोणत्याही प्रकारचा जीव असेल, सजीव असेल किंवा निर्जीव वस्तू असेल, ह्या प्रत्येक वस्तूला भूत असे नाव दिले गेलेले आहे. अर्जुना, भूत ह्या शब्दाचा मनुष्याने फार मोठा गैरसमज पसरवून त्याबद्दल भीती निर्माण केलेली आहे. अर्जुना, भूत या शब्दाचा अर्थ म्हणजे वस्तू, अशी वस्तू जी उत्पन्न होते आणि नष्ट होते.